Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
नमस्कार. आज आपल्या या ग्रामसभेला उपस्थित आपल्या खानापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा तर उमटवलाच आहे, तसेच आपल्या नम्र स्वभावाने सर्वसामान्यांच्या मनावरती राज्य करत असतात, आदरणीय सुहासभाई बाबर, तसेच आपल्या पंचायत समितीचे BDO doctor Santaji Patil साहेब, जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी, पंचायत समितीचे सर्व अधिकारी, तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच, पदाधिकारी आणि सर्व सदस्य आणि त्यांची टीम, तसेच जमलेले सर्व गावकरी. आज आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमांतर्गत तसेच सेवा पंधरवडा या कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या समृद्ध पंचायत राज अभियानाचे जे काही उद्दिष्ट आहेत तर त्या उद्दिष्ट पूर्तीकडे जाताना आपलं गाव दिसत आहे. थोड्या वेळापूर्वीच आपल्या सरपंच साहेबांनी जी काही यादी वाचून दाखवली की कोणत्या पद्धतीने गावामध्ये कामाला सुरुवात झाली, ज्या पद्धतीने कामं चालू आहेत आणि कुठली कामं पूर्ण झाली आणि कुठली कामं आणखी करायची आहेत, तर हे सर्व पाहताना एक लक्षात आलं की या ठिकाणी सरपंच साहेबांना गावकऱ्यांची साथ अतिशय चांगली लाभलेली आहे. सर्व गाव मिळून एक टीम म्हणून काम करत आहे, त्यामुळे सर्व सोयी सुविधा ज्या आहेत गावातल्या त्या उंचावत आहेत आणि यामुळे सर्व नागरिकांचे जीवनमान सुद्धा सुधारणार आहे. तर त्यामुळे या सर्व मोहिमेअंतर्गत तुम्ही जे काही बक्षीस मिळवण्यासाठी म्हणा किंवा एक नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय त्या सर्व प्रयत्नांना मी शुभेच्छा देतो. आणि तसेच जे काही सहकार्य तहसीलकडून लागणार आहे, मगाशी तुम्ही म्हणले की दाखले काढण्यासाठी लागणार आहे, तर ते आपण एका दिवसात सर्व दाखले तुम्हाला उपलब्ध करून देऊ, त्या बाबतीत मी आश्वासन देतो. तसेच आणखी इतर कोणतेही विषय तहसीलशी संबंधित असतील तर ते फक्त निदर्शनास आणून द्या. आपण मोहीम स्वरूपात ते आपण गाव पातळीवर राबवून ते पूर्ण करूया आणि आपलं गाव या अभियानामध्ये म्हणजे माझी वसुंधरा अभियानामध्ये असेल किंवा इतर कुठलीही योजना असतील तर त्या सर्व योजनेमध्ये पहिल्या क्रमांकाचं कसे यासाठी नक्की आपण प्रयत्न करूया.
यासोबतच मी आणखी एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की आज आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे. आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आहे. तर हा सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जात आहे. या सेवा पंधरवडामध्ये महसूल विभागामार्फत सुद्धा आपल्या प्रत्येक गावात असणारे जे काही पाणंद रस्ते असतील, वहिवाटीचे रस्ते असतील, गाडी मार्ग असतील किंवा नकाशावरील रस्ते असतील, तर या सर्व रस्त्यांची शोध मोहीम सुरू आहे. तर या सर्व रस्त्यांची शोध घेणं आणि काही ठिकाणी जर अतिक्रमण झालं असेल तर ते अतिक्रमण दूर करून या सर्व रस्त्यांची नोंद आपण नकाशावर घेणार आहोत. तर आपले जे काही ग्राम महसूल अधिकारी आहेत, मंडळाधिकारी आहेत, हे पूर्वीपासूनच आपल्या गावातले पोलीस पाटील असतील, सर्व इतर सदस्य असतील, तर हे सर्वजण एक 8 दिवसापूर्वीपासूनच शिवार फेरी करतायत, सर्व रस्त्यांची शोध मोहीम घेत आहेत. त्यांनी ते कुठल्या गट नंबरला कुठला रस्ता लागून आहे याचं रेकॉर्ड सगळं तयार करत आहेत. तर या सर्व रेकॉर्डचं कागदावर येण्यासाठी किंवा नकाशावर येण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आणि समजूतदारपणा खूप आवश्यक आहे. कारण शेत रस्ता नसेल तर कोणत्याही शेतकऱ्याला शेती करणं शक्य नाही आणि शासनाचा असा रूल आहे की बाबा प्रत्येक शेतकऱ्याला शेत रस्ता असलाच पाहिजे, मग तो कोणाच्या बांधावरून का असेना किंवा इथं जो वहिवाटीचे रस्ते का असेना. त्यामुळं हे जे काही शेत रस्ते आपण शोधून काढलेले आहेत किंवा जे काही माहिती आपण तयार केलेली आहे तर ती माहिती आपण ऑन रेकॉर्ड घेण्यासाठी किंवा सातबाऱ्याच्या इतर हक्कात नमूद करण्यासाठी आणि नकाशावर घेण्यासाठी आपण सर्वजण सहकार्य कराल अशी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि जिथे कुठं अतिक्रमण झालं असेल एखादं तर त्या संबंधित शेतकऱ्यांना आपण समजावून सांगून शेतीचे आणि रस्त्याचे महत्व समजावून सांगून ते अतिक्रमण सुद्धा आपण तडजोडीने कसे काढता येईल यासाठी सर्वजण प्रयत्न करूया आणि एकत्र येऊन आपल्या गावाचा म्हणजे गावठाणचा तसेच शेतीचा या दोन्ही दृष्टीने आपण विकास करण्यासाठी सर्वजण कटिबद्ध राहू किंवा प्रयत्न करूया. तर आज या ग्रामसभेमध्ये मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की आपण ज्या पद्धतीने काम करत आहात अतिशय उत्तमरित्या काम चालू आहे, याच पद्धतीने काम सुरू राहू द्या. पुरस्कार प्राप्त होईपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. तर हे या ठिकाणी मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या आजच्या या तालुक्याच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असणारे खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघाचे आदरणीय आमदार सुहास भैया बाबर साहेब, त्याचबरोबर जिल्ह्यावरून या ग्रामसभेसाठी निरीक्षक म्हणून असणारे जिल्हा कृषी अधिकारी वेताळ साहेब, आपल्या तालुक्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे साहेब, या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सदस्य, तरुण मंडळाचे सर्व सदस्य, अध्यक्ष, माजी सैनिक संघटनेचे सगळे सदस्य आणि उपस्थित सगळे ग्रामस्थ बंधू भगिनी. खर तर एवढ्या प्रचंड संख्येनं तुम्ही सगळे उपस्थित आहे, त्यामुळे भैया मला खात्री आहे की आळसंद हे गाव 5 कोटीचं जे राज्याचं 1 नंबरचं बक्षीस आहे ते 100% आपल्या आळसंदला मिळणार यात आम्हाला शंका वाटत नाही.
कारण गेले वर्ष दीड वर्ष भैया आम्ही या गावचं काम बघतोय. माझी वसुंधरा अभियानामध्ये ज्या ज्या वेळी आम्ही भेट दिली, रात्री 7-8 ला जरी आलो तरी सदस्य आणि सगळी गावातली तरुण माणसं या अभियानाचं काम करताना आम्हाला दिसतात. आणि यामुळं अजून काही दिवसामध्ये माझी वसुंधराचा निकाल लागेल, त्यात सुद्धा राज्यात पहिला असणार आहे गाव. आणि तसाच आपण या योजनेच्या बाबतीत सुद्धा काम करायचं आहे. परंतु ही योजना करत असताना बक्षिसाची रक्कम 5 कोटी आहे, जवळपास 290 कोटीची बक्षीस आहे. ही योजना ज्यावेळी डिझाईन झाली, ही योजना तयार होत असताना राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री होते, आपले आमदार महोदयांचे सुद्धा त्यामध्ये इनपुट्स आहेत. ही योजना तयार करत असताना भैयांनी सुद्धा त्या योजनेमध्ये काय बाबी ठेवल्या पाहिजे त्याचं मार्गदर्शन केलंय. या योजनेतल्या प्रत्येक बाब जी आहे ती गावाचा विकास कसा होईल, सामान्य माणसाला सोयी सुविधा कशा चांगल्या मिळतील यासाठी योजना आहे. आणि ही योजना केवळ सरकारी कामात होणार नाही, तर आपल्याला लोकसहभाग आणि श्रमदान सुद्धा या योजनेसाठी करावं लागेल. कारण ज्यावेळी लोक कुठल्याही योजनेमध्ये सहभागी होतात त्याच वेळी सरकारी योजना ही योजना राहत नाही, तर ती लोक चळवळ बनते. आणि आपल्याला सुद्धा या योजनेमध्ये लोक चळवळ म्हणून काम करायचं. गावातल्या प्रत्येक माणसाला ज्यावेळी वाटते ना माझं गाव चांगलं झालं पाहिजे, सुधारलं पाहिजे, त्याच वेळी गावाचा विकास होतो. म्हणून ग्रामीण भागामध्ये म्हण आहे बघा, जे करील गाव ते करील काय राव, म्हणजे गाव जे करणार आहे ते कुठल्याही रावाला जमणार नाही. आणि मला 100% खात्री आहे की हे आळसंद गाव 100% या योजनामध्ये चांगलं काम करणार आहे. आणि आपल्याला या गावाचा खरंच मला अभिमान आहे, कारण प्रत्येक तालुक्यामध्ये अशी काही गावं असतात की त्या गावामध्ये बघितल्यानंतर आम्हाला वाटतं यावं, काहीतरी काम करावं, असं हे आळसंद गाव आहे. या तालुक्यामध्ये जी स्मार्ट विलेज स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये सुद्धा या गावचा नंबर आलेला आहे. आणि या स्पर्धेमध्ये सुद्धा स्मार्ट विलेजच्या क्रायटेरियावरतीच सगळ्या बाबी आहेत. या योजनेमध्ये आपल्याला श्रमदान करायचं आहे, काही गोष्टी लोकसहभागातून करायच्या आहेत, आपला वाटा सुद्धा खारीचा वाटा यामध्ये दिला पाहिजे. सरपंच महोदयांनी आताच एक हँडवॉश स्टेशनचं उद्घाटन घेतलं, मी बघितलं की मुलाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दिलंय. आपल्या कचरा घंटागाडीच्या ड्रायव्हरनी सुद्धा काय योगदान दिलंय. प्रत्येकाने यामध्ये फुल ना फुलाची पाकळी देऊन आपल्या गावामध्ये चांगल्या गोष्टी होतील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रशासन आपल्या सोबत आहे, आदरणीय आमदार महोदयांचं मार्गदर्शन आपल्याला आहे, सुहास भैयांचं प्रत्येक कामामध्ये मार्गदर्शन असतं. या योजनेसाठी सुद्धा भैयांचं मार्गदर्शन आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ते तुम्ही सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवणं. या गावचा प्रत्येक कामामध्ये उत्साह आहे तो चांगला आहे. आदरणीय तहसीलदार साहेब सुद्धा आज या ठिकाणी आलेले आहेत, कारण त्यांच्या एक सेवा पंधरवड्याचा एक कार्यक्रम आहे, त्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा या अभियानाला आपल्याला मदत होणार आहे. गावातील ज्या काय बाबी असतील अडचणीच्या, त्यामध्ये पाणंद रस्त्याचे विषय असतील, त्याचबरोबर ज्या घरकुलांना जागा नाही अशा घरकुलांना जागा देण्याचा विषय असेल, यामध्ये महसूल विभाग सुद्धा आपल्या सोबत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा जास्त वेळ न घेता आपण सगळ्यांनी या योजनेमध्ये एक गाव म्हणून एक जीवानं काम करावं अशी विनंती करतो. आणि 100% पुढच्या काही दिवसामध्ये आदरणीय आमदार साहेबांना आणि आम्हाला आणि तहसीलदार साहेबांना तुमच्या गावामध्ये तुमचं अभिनंदन करायची संधी आम्हाला या स्पर्धेत नंबर आल्याबद्दल द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण अनमोल.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.